जुगारावर धाड, दहा आरोपी ताब्यात, एक लाखाचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहरातील ताडपुरा परिसरातील एका बंदिस्त खोलीत सुरू असलेल्या जुगारावर पोलिसांनी धाड टाकून दहा जणांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण एक लाख नऊशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिट वाजेदरम्यान ही कारवाई करण्यात आली. शेगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुणाल दिलीप जाधव यांच्या पथकाने ही गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकली. पोलिसांनी घटनास्थळी पंचसमक्ष छापा टाकला असता आरोपी पैशाचा हार जीतवर एक्का बादशाह नावाचा पत्त्यांचा जुगार खेळताना आढळून आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे जयंत करंदास पिवल, वय बत्तीस, राहणार खडवाळी परिसर शेगाव. पाला उर्फ राहुल जितेंद्र गोयर, वय अठ्ठावीस, राहणार ताडपुरा शेगाव. आनंद अर्जुन खरारे, वय चौतीस, राहणार शिवाजीनगर शेगाव. कृष्णा सुभाष सारवान, वय अठ्ठावीस, राहणार खडवाडी परिसर शेगाव. शुभम सुरेश खरारे, वय तीस, राहणार खळवाडी परिसर शेगाव. राहुल वसंत सुरवाडे, वय बत्तीस, राहणार ताडपुरा शेगाव. विकास गणेश सारवान, वय चौतीस, राहणार खडवाडी परिसर शेगाव. समदूर सुभाष छप्परवाल, वय बत्तीस, राहणार ताडपुरा शेगाव. शेख सोहेल शेख रमजान, वय वीस, राहणार खडवाडी परिस परिसर शेगाव. पवन मोहन छप्परवाल, वय बत्तीस, राहणार खडवाडी परिसर शेगाव आणि सदर बंदिस्त खोलीचे मूळ मालक अशी आहेत. या कारवाईत आरोपींच्या अंगझडतीमधून नगदी अकरा हजार आठशे साठ रुपये, जुगाराचे साहित्य आणि नऊ मोबाईल फोन किंमत एकोणनव्वद हजार रुपये असा एकूण एक लाख नऊशे दहा रुपयांचा जुगारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात अनुक्रमांक चारशे चौतीस बाय दोन हजार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Santosh Gavai यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.